कल्ल्या, अरे ह्या बारच्या इलेक्शनला मी उभं राहणार आहे. हा.
अयो.
का?
रिठे साहेब इलेक्शनला उभं राहणार? वा, खायचं काम नाही इलेक्शन.
त्यो.
अरे पैसा लागतो पैसा.
पैसा?
हा, प्रचाराला पैसा लागतो, लोकांना वाटायला पैसे लागतात, आणि अजून कार्यकर्त्यांना मटण, बिर्याणी, दारू हे खर्च करावा लागत.
खर्च? अरे येऊ दे ना किती बी खर्च, घरी किन वावर किन, पण इलेक्शनला उभंच राहीन. हा.
आणि मग लागशील भिकाला, घेशील हातात वाडग आणि दारदारी फिरशील, वाडग माय, वाडग माय, वाडग माय. अरे इलेक्शन लढवणं काय आपल्यासारख्याचं काम नाही. आला मोठा इलेक्शन लढायला.
तू त्याची नको काळजी करू. हा, अरे ह्या बाचीला आपण आमदारकीला उभं राहणार म्हणजे राहणारच, आणि निशाणे पण आपण ठरवली.
काय घंटा?
कल्ल्या, अरे तुला कसं काय माहीत झालं? पर तुला तर भविष्यवाणीच कळायला लागली. मग ह्या बारची मी निवडून येतो वाटतं नक्कीच. हा.
म्हणजे खरंच निशाणी ठरवली काय तू घंटा?
आणि मग आपली निशाणी घंटाचे. हा.
बर, मला सांग, तू इलेक्शनला उभा राहून करणार काय नेमकं?
खेडे सुधरीन, शहरे सुधरीन, मोठे मोठे प्रलंबित प्रश्न मार्गी लावीन. हा.
अगोदर तुझ्या बायकोचा प्रलंबित प्रश्न मार्गी लाव. प्रश्न मार्गी लावायला आला लगेच.
राजकारणासाठी काय पण, त्यासाठी बायको बी सोडून देईन, झोळी उचलीन आणि फकीरासारखा निघन. हा.
तू तर दुधापेक्षा जास्त तापलाय आणि तुझी साय पर पातेल्यातून उतू चालली. अरे चल, नको ते इलेक्शन बिलेक्शनच्या नादी लागू.
ए, आपण नसतो माग हटत. तुला काय वाटलं?
अरे मोठमोठे दिग्गज उभे आहेत ना इथं, काय त्यांच्या समोर तू?
अरे किती बी राहू दे ना आपल्या समोर, आपण कोणाला घाबरत नाही. एकदा जर आपण निश्चय घेतला ना तर घेतलाच. अरे कुठं बी त्यांच्या नाडाला माझी तयारी. हा, भाषण एक नंबर भाषण देऊ शकतो मी आता बी उभं राहून.
भाषण दे बरं, दे भाषण दे.
अरे देतो काय, घाबरतो काय कोणाला मी? माझ्या बंधूनो आणि भगिनीनो.
भगिनो? हे काय भगिनो?
भगिनींनो, ताय माय अक्का, विचार करा पक्का आणि घंट्यावरच मारा शिक्का.
आणि याची निशाणी आहे घंटा, बेल.
घंट्यालाच निवडून द्यायचं, घंटा, BELL.
याला सांगून सुद्धा समजणार राव, लईच रेहमानी किडाय राव याच्यात. बकरा आहे ना, लय फडफड करतोय. याला ढाब्यावर नेऊन कापितोच आता. मग आता तुम्हाला नेते म्हणावं लागन.
आणि मग नेतेच म्हणायचं.
मग नेते होऊ द्या खर्च, चला ढाब्यावर मग. हा?
चला मग, देतो पार्टी तुम्हाला. आणि आणखीन कार्यकर्त्यांना फोन लावून बोलून घे, त्यांना पण पार्टी देऊ.
अरे येऊन येऊन येणार कोण?
घंट्याशिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
घंट्याशिवाय आहेच कोण?
आजची पार्टी रिठ्याची.
कल्ले पिल्या दारूला जागायचे काय आणि मतदान मलाच द्यायचं. कशाला? घंट्याला.
आपलं मत घंट्यालाच.
ये होईना बात.
मागव.
मला वाटतं कल्लू तुला लय जास्त झाले. चल.
ओके.